व्यवस्थित आमचे मोदक दहा मिनिटं वाफलेले आहेत. आता आम्ही ते उघडून बघूया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आणि उद्या आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस आणि आमच्या देशाला, भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं, आमच्या प्रत्येक भारतीयाला हा उद्याचा दिवस कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे आणि आनंदाचा पण आहे आणि हा आमचा एक राष्ट्रीय सण आहे. म्हणूनच मी आज तुम्हाला मस्त असे गूळ खोबरं घालून तिरंगी असे मोदक बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिरंगी मोदक बनवण्यासाठी साहित्य दाखवते. दोन वाट्या मी खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीने दोन वाट्या सुगंधित तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. काजू आणि बदामाचे बारीक पातळ काप करून घेतलेले आहेत. एक चमचा वेलचीची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे, ऑरेंज कलर घेतलेला आहे मी चिमूटभर, त्याच्यात जरासं पाणी टाकलेलं आहे आणि ग्रीन कलर घेतलेला आहे, त्याच्यात जरासं पाणी टाकून ठेवलेलं आहे. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक चमचा साजूक तूप घालूया, काजू आणि बदामाचे काप घालूया. एक मिनिट असे परतून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. आता त्याच्यात आम्ही खोवलेलं खोबरं घालूया, ओलं खोबरं. दोन मिनिटं असं परतून घेऊया. दोन मिनिटं खोबरं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही एक वाटी गूळ घालूया. आता खोबऱ्यात गूळ घातल्यावर पातळ झालेलं आहे आणि आता त्याच्यात पाणी झाल्यासारखं झालेलं आहे. आता ते आम्ही एकदम असं कोरडं करून घेऊया, सतत ढवळत राहून. सतत आम्ही गूळ आणि खोबरं पाच मिनिटं असं परतलेलं आहे आणि आता त्यातलं पाण्याचं मॉइश्चर असं कमी झालेलं आहे. ते चिमूटभर मीठ घालूया, एक चमचा वेलची पावडर घालूया. आता आम्ही उतरून घेऊया. थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवूया. चुलीवर एक मातीचं पातेलं ठेवूया, त्याच्यात पीठ घेतलेलं त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालूया. त्याच्यात एक चमचा साजूक तूप घालूया.
चवीनुसार मीठ घालूया आणि उकळी काढूया. पाण्याला आमच्या व्यवस्थित उकळी आलेली आहे. त्याच्यात आम्ही पीठ घालूया थोडं थोडं करून आणि लगेच असं ढवळायचं, गुठळ्या ठेवायच्या नाही. आता ते आम्ही खाली उतरून घेऊया आणि पुन्हा असं दोन मिनटं असं ढवळून आणि दहा मिनिटांसाठी असं झाकून ठेवूया. दहा मिनटं झालेली आहेत आणि आता ते आम्ही सगळं पीठ असं परातीत काढून घेऊया. आता हे पीठ आहे ना गरम गरम आहे म्हणून पोटॅटो मॅशर घ्यायचं आणि असं मळून घ्यायचं. आता हाताला सुसेल एवढं गरम आहे पीठ आहे. आता आम्ही हे पोटॅटो मॅशर साईडला ठेवूया आणि हाताने मळूया. थोडं हाताना पाणी लावायचं थंड आणि हाताना पाणी लावून लावून मळायचं. आता पाव चमचा साजूक तूप लावूया त्या पिठाला, पुन्हा मळून घेऊया. व्यवस्थित आमचं पीठ मळून झालेलं आहे आणि ह्या तळव्याने आम्ही असं मळलेलं आहे म्हणून एकदम असं लुसलुशीत झालेलं आहे. आणि आता आम्ही त्याचे तीन गोळे बनवूया आणि एका गोळ्यात आम्ही ऑरेंज कलर घालूया, जरासाच टाकायचा चिमूटभर आणि त्याच्यात थोडं पाणी टाकायचं. ऑरेंज कलर व्यवस्थित असा मिसळलेला आहे. आता आम्ही ग्रीन कलर घालूया.
ग्रीन कलर पण आमचा व्यवस्थित असा मिसळलेला आहे. आणि आता आम्ही त्याचे छोटे छोटे असे सुपारी एवढे गोळे बनवूया. ग्रीन कलरचे गोळे बनवून झालेले आहे. आता ऑरेंज कलरचे गोळे बनवूया. सगळे ब गोळे बनवून आमचे कंप्लीट झालेले आहेत. हे व्हाईट आहेत ते गोळे बारा झालेले आहेत, ग्रीन आहेत ते बारा झालेले आहेत आणि ऑरेंज आहेत ते बारा झालेले आहेत. आता व्हाईट एक गोळा घ्यायचा, एक ऑरेंज घ्यायचा आणि एक ग्रीन घ्यायचा आणि सगळे गोळे असे तीनही गोळे असे हाताने असे एकत्र करायचे आणि त्यांना असं ड्राय असं पीठ लावायचं. आणि हे अंगठा आहे ना, दोन्ही अंगठे असे आतमध्ये ठेवायचे आणि अशी वाटी बनवायची. अशा प्रकारे पारी बनवायची. दोन बोटं अंगठे दोन आतमध्ये घालायचे आणि चार चार बोटं आहेत ती अशी बाहेर ठेवायची आणि अशी पारी बनवायची आणि कडेने अशी पातळ करायची. तुमचं पीठ व्यवस्थित मळून झालं की पारी व्यवस्थित होते, साईडने अशी फुटत वगैरे नाही, चिरा वगैरे पडत नाही. ही बघा व्यवस्थित अशी पारी झालेली आहे. आणि आता ही पारी झालेली आहे ना, आता काय करायचं, हे म मधलं अंगठ्याच्या बाजूचं बोट आहे ना ते आतमध्ये घालायचं आणि असं प्रेस करायचं. हे बघा, आणि अशी कळी काढायची आणि जवळजवळ अशा कळ्या पाडायच्या. हे बघा, अशा कळ्या पाडायच्या, एकदम जवळजवळ पाडायच्या आणि एकदम खालपर्यंत अशा पाडायच्या. हे बघा, अशा कळ्या पाडायच्या. हे बघा, अशी वाटी बनवायची आणि त्याच्यात आता हे सारण भरायचं. सारण असं भरपूर प्रमाणात भरायचं. आणि आता काय करायचं, अंगठा आणि ही अंगठ्याजवळची बोटी आहे ना त्याने असं असं वर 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 असं करायचं आणि अलगद असं तोंड बंद करायचं.
हा बघा आमचा मोदक तयार झालेला आहे. झाला ना सुंदर मोदक. अशा प्रकारे आम्ही सर्व मोदक असे बनवून घेऊया. आणि आता आम्ही दुसरा मोदक बनवून घेऊया. अंगठ्याने अशी आतमध्ये पारी अशी परतत अशी राहायची आणि बाहेर चार बोटं आहेत ना त्याने अशी पातळ करायची. अशी पातळ अशी पारी बनवून झालेली आहे. आणि आता आम्ही मोदकाला कळ्या पाडूया. सुक्या पिठात असा हात बुडवायचा आणि असा हाताने प्रेस करायचा. एकदम जवळजवळ अशा कळ्या पाडायच्या, एकदम खालपर्यंत अशा कळ्या पाडायच्या. ह्या पहा मस्त अशा कळ्या पाडलेल्या आहेत. आणि आता त्याच्यात आम्ही सारण भरूया. आणि आता अलगद हाताने असं तोंड बंद करून घेऊया. आणि एकाच साईडने अशा कळ्या अशा परतायच्या ह्या. हा बघा मस्त मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आम्ही सगळे मोदक असे बनवून घेऊया. मोदक आमचे बनवून तयार झालेले आहेत. आता आम्ही ते वाफवायला ठेवूया. इकडे चुलीवर पाणी पण आम्ही तापत ठेवलेलं आहे. आणि आता एक एक करून असे मोदक ठेवायचे. खाली आम्ही तळाला हळदीची पानं घातलेली आहेत एका चाळणीवर आणि असे मोदक ठेवायचे. पाणी पण आमचं व्यवस्थित उकळलेलं आहे. आता आम्ही त्याच्यात हे मोदक ठेवूया आणि दहा मिनिटांसाठी वाफ काढूया. व्यवस्थित आमचे मोदक दहा मिनिटं वाफलेले आहेत. आता आम्ही ते उघडून बघूया.
हे बघा, हाताने चिकट चिकट असे लागतात, म्हणजे आमचे झालेले आहेत मोदक. आता ते आम्ही उतरून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. आज आम्ही मस्त असे तिरंगा असे मोदक बनवलेले आहेत आणि एकदमच छान झालेले आहेत. बघा, कलर पण छान आलेला आहे. हा केशरी आलेला आहे, हा हिरवा आलेला आहे आणि हा सफेद आलेला आहे. आणि आता मी एक तुम्हाला कसा झाला तो दाखवते. हा बघा, कापून हाताने असा बघा एकदमच असा छान झालेला आहे. भरपूर प्रमाणात त्याच्यात सारण भरलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही आता तूप घालूया. हे बघा, साजूक तूप घालायचं असं एकदम असा लुसलुशीत झालेला आहे आणि असा खायचा.
एक नंबर झालेला आहे आणि एकदम लुसलुशीत पण झालेला आहे. असे मुद मोदक तुम्ही मुद्दाम घरी बनवा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.